इयत्ता पाचवी मराठी पाठ आठवा प्रिय बाई या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधला अ, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव काय आहे? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव उर्मिला माने आहे. आ, पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तुम्ही कशावरून ओळखले? उत्तर, पत्र लिहिणाऱ्या मुलीने स्वतःचे नाव पत्राच्या शेवटी उजव्या कोपऱ्यात लिहिले आहे. ई, उर्मिला आनंदाने का उडाली? उत्तर, टीव्हीवरच्या बातमीत आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना उर्मिलाला तिच्या बाई दिसल्यामुळे ती आनंदाने उडाली. ई, उर्मिला सध्या कोणत्या वर्गात शिकत आहे? उत्तर, उर्मिला सध्या पाचवीच्या वर्गात शिकत आहे. उ, उर्मिलाने कोणत्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत? उत्तर, उर्मिलाने तिसरीच्या वर्गाच्या आठवणी पत्रातून कळवल्या आहेत. उ, उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कोणत्या वाक्यावरून कळते? उत्तर, तुमच्या घराबाहेरचा गुलमोहर आता किती मोठा झालाय या वाक्यावरून उर्मिलाचे बाईंच्या घरी येणे जाणे होते हे कळते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. अ, उर्मिलाच्या आजोबांनी कोणता सल्ला दिला, का दिला? उत्तर, उर्मिलाच्या आजोबांनी तिला तिच्या बाईंना पत्र लिहायला सांगितले, कारण मोबाईलचे काही खरे नाही. बाईंना पत्र लिहिल्यास ते कायम त्यांच्या आठवणीत राहील. आ, पाचवीत आल्यापासून उर्मिलाच्या कोणकोणत्या गोष्टीत बदल झाला? उत्तर, पाचवीत आल्यापासून उर्मिला एकटी शाळेत जाऊ लागली. अभ्यास जास्त करू लागली, खेळू लागली आणि तिला आपण मोठे झालो आहोत असे वाटू लागले. ई, उर्मिलाने पत्रात कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख केला आहे? उत्तर, उर्मिलाने पत्रात बाईंनी शिकवलेल्या कविता, नाटकांचा, सहलीतील खेळांचा, बाईंच्या घराजवळील गुलमोहराचा तसेच स्वाती, जय व सलमा या मित्रमैत्रिणींचा उल्लेख केला आहे. तिने पाचवीत आल्यापासून स्वतःमध्ये झालेले बदलांविषयी देखील लिहिले आहे. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ, तुम्ही टीव्हीवरचे कोणकोणते कार्यक्रम बघता? उत्तर, मी कार्टून, प्राण्यांविषयी माहिती देणारे कार्यक्रम आणि बातम्या पाहतो. आ, टीव्हीवरचे कोणते कार्यक्रम तुम्हाला बघायला आवडतात? का आवडतात? उत्तर, मला डोरेमॉन, छोटा भीम आणि जंगल बुक हे कार्यक्रम बघायला आवडतात, कारण ते खूप मनोरंजक असतात आणि त्यातून मला नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
ई. तुमच्या घरातील मोठी माणसे तुम्हाला कोणते कार्यक्रम बघायला सांगतात? त्यामागील कारणे सांगा. उत्तर, माझ्या घरातील मोठी माणसे मला बातम्या आणि माहितीपर कार्यक्रम बघायला सांगतात, कारण त्यामुळे मला जगभरात काय चालले आहे हे कळते. ई. दूर राहत असलेल्या व्यक्तींना तुमचे विचार, भावना, मत कळवायचे असेल, त्यांना काही विचारायचे असेल तर तुम्ही कोणकोणती माध्यमे वापरता? उत्तर, मी माझ्या दूर असलेल्या मित्रांशी किंवा नातेवाईकांशी बोलण्यासाठी मोबाईल फोन, व्हिडिओ कॉल आणि व्हॉट्सअप वापरतो. कधीकधी त्यांना पत्रही लिहितो. शोध घेऊयामध्ये माहिती घेण्यासाठी किंवा देण्यासाठी अनेक साधने आहेत. पुढील पानावरील चौकटीत काही साधने दिली आहेत. त्यातील काही साधने एकतर्फी व काही साधने दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करतात. त्यांची माहिती मिळवा. एकतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनांपुढे एक बाण अशी खूण करा, तर दुतर्फी माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या साधनांपुढे दोन्हीकडे बाण अशी खूण करा. या साधनांचे एकतर्फी व दुतर्फी साधने असे वर्गीकरण करा. खाली आपल्याला उदाहरण दिले आहे चिठ्ठी. चिठ्ठीपुढे एकच बाण दाखवलेला आहे, कारण आपण जेव्हा चिठ्ठी लिहित असतो तेव्हा समोरचा आपल्याशी बोलू शकत नाही किंवा समोरचा लगेच आपल्याला लिहू शकत नाही. ती चिठ्ठी पोहोचल्यावर मग तो लिहून आपल्याला दुसरी चिठ्ठी पाठवतो. त्यामुळे चिठ्ठी हे एकतर्फी साधन आहे. फॅक्स. फॅक्स ही सुद्धा चिठ्ठीसारखेच आहे, पण ते मशीनद्वारे पाठवले जाते. आपल्याकडून लिहिले जाते, समोरच्याकडून उत्तर येत नाही लगेच. म्हणजेच फॅक्ससुद्धा एकतर्फी साधन आहे. मोबाईल. आता मोबाईल दुतर्फी, आपण दोन बाण दाखवले आहेत, कारण मोबाईलवर आपण जर बोललो तर समोरचा पण लगेच आपल्यासोबत बोलतो. वर्तमानपत्र पण एकतर्फी, कारण वर्तमानपत्रात छापलेले आहे ते आपण फक्त वाचतो, आपल्याला वर्तमानपत्राशी बोलता येत नाही. मुलाखत. मुलाखत हे दुतर्फी असते, कारण मुलाखत घेणारा पण बोलत असतो आणि देणारा पण बोलत असतो. पत्र. पत्रसुद्धा एकतर्फी आहे, ते आपण लिहितो तेव्हा समोरचा आपल्याशी बोलत नाही. आंतरजाल म्हणजे इंटरनेट, हे दोनतर्फी आहे, म्हणून आपण दोन बाण दाखवले आहेत, कारण आंतरजालमध्ये आपण प्रश्न टाकला किंवा आपण माहिती विचारली तर समोरून सुद्धा उत्तर लगेच येते. मोबाईल संदेशसुद्धा दुतर्फी, आपण इकडून संदेश पाठवला की समोरचासुद्धा तिकडून लगेच संदेश पाठवू शकतो. जाहिरात एकतर्फी आहे. फोन दुतर्फी, दोघेसुद्धा बोलू शकतात एकदाच. रेडिओ एकतर्फी, एकच जण बोलत असतो एकदा. संभाषणसुद्धा दुतर्फी. चर्चा दुतर्फी. दूरचित्रवाणी एकतर्फी. भाषणसुद्धा एकतर्फी, कारण फक्त भाषण करणाराच बोलत असतो, ऐकणाऱ्यांना बोलता येत नाही.
पुढे आहे, खालील संवाद वाचा, सर्वनामांना अधोरेखित करा. नीता, आज आपण झोका खेळूया. या वाक्यात आपण हे सर्वनाम आहे म्हणून त्याखाली रेष मारली आहे. मंदार, दादा तू पण चल ना. या वाक्यातील तू हे सर्वनाम आहे. अधोरेखित करा म्हणजे त्याखाली रेष मारायची आहे म्हणून तू खाली आपण रेष मारली आहे. दादा, मी नाही येणार, मुग्धाला ने. मी हे सर्वनाम आहे म्हणून मी खाली रेषा मारली आहे. ती आणि आत्या बाजारात गेल्या आहेत. आता या वाक्यात ती हे सर्वनाम आहे म्हणून त्याखाली रेषा मारली आहे. दादा, त्या आल्या की तुम्ही खेळा. या वाक्यात त्या आणि तुम्ही हे दोन सर्वनामे आहेत म्हणून त्याखाली सुद्धा रेषा मारल्या आहेत. आम्ही नाही खेळणार तू आल्याशिवाय. या वाक्यात आम्ही आणि तू हे दोन सर्वनामे आहेत. खालील वाक्य वाचा, त्याखाली वाक्यात पिशवीऐवजी योग्य सर्वनामे वापरून वाक्ये लिहा. पिशवी खूप सुंदर होती. आता अ आहे, पिशवीचा रंग गुलाबी होता. पिशवी हे काढून त्या पिशवीसाठी योग्य सर्वनाम इथं वापरायचं आहे. मग पिशवीऐवजी आपण लिहिणार तिचा, तिचा रंग गुलाबी होता. बाजूला आपण उत्तर लिहिलं आहे. आ, पिशवीत खूप वस्तू ठेवता येत होत्या. पिशवीत ऐवजी आपण लिहिलंय तिच्यात खूप वस्तू ठेवता येत होत्या. ई, पिशवीला काचा मणी लावलेले होते. तिला काचा मणी लावलेले होते. पिशवी माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. पिशवीऐवजी आपण लिहिणार ती, ती माझ्या मैत्रिणींना खूप आवडली. खालील वाक्यातील गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा. अ, टिंबटिंब बाजारातून भाजी आणूया. आपण बाजारातून भाजी आणूया. आ, आईने जेवायला टिंबटिंब केले आहे. आईने जेवायला काय केले आहे? ई, कर्ण दानशूर होता. टिंबटिंब दररोज दान द्यायचा. तो दररोज दान द्यायचा. ई, ताईने टिंबटिंब मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. ताईने तिच्या मैत्रिणींसाठी स्वयंपाक केला. आज टिंबटिंब खूप मजा केली. आज आम्ही खूप मजा केली. उ, रमेशने टिंबटिंब मित्रांना वाढदिवसाला बोलावले. उत्तर, रमेशने त्याच्या मित्रांना वाढदिवसाला बोलावले.